मुंबईनाका पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. तलवार हातात घेऊन पेट्रोल पंपावर दहशत पसरवणाऱ्या आरोपितास ठोकल्या बेड्या. नाशिक शहर हद्दीत हातामध्ये हत्यार घेऊन दहशत करणाऱ्या इसमावर कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो व माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ 1 मोनिका राऊत यांनी आदेशित केलेला आहे. त्यानुसार दिनांक 9/9/2025 रोजी 18 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास एक इसम हातात नंगी तलवार घेऊन दहशत करीत असल्याबाबत मुंबईनाका पोलीस ठाणे येथे माहिती मिळाल्याने मुंबईनाका पोलीस ठाण्याकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी गुन्हेशोध पथकाचे पोलीस हवालदार वाहक 637 देविदास गाडवे, पोलीस शिपाई 2062 दीपक जगदाळे, पोलीस शिपाई 2245 गणेश बोरनारे, पोलीस शिपाई 2284 आकाश सोनवणे, पोलीस शिपाई 2290 विशाल पाठक अशांना सदर घटनास्थळी रवाना केले. परंतु सदर इसम हा धात्रक पेट्रोल पंप येथून पळून गेल्याने सदर पथकाने घटनास्थळावर माहिती घेतली असता सदर इसम त्याच्या मोटरसायकलमध्ये पेट्रोल भरण्याकरिता पंपावर आला होता. त्याने तेथे 100 रुपयाची फाटलेली नोट दिल्याने त्याचे पेट्रोल पंप कर्मचारी याच्यासोबत वाद झाला. त्याचा राग येऊन सदर इसमाने घरी जाऊन तलवार आणली व पेट्रोल पंप येथे दहशत करून पेट्रोल पंप येथे पेट्रोल भरण्याकरिता आलेले फिर्यादी नामे सुनील एकनाथ पगारे, वय 33 वर्ष, राहणार उपनगर नाशिक यांच्या डोक्यात नंगी तलवार मारून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या डोक्यामध्ये हेल्मेट असल्याने त्यांचा जीव वाचला. त्यावरून मुंबईनाका पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 407/2025 BNS कलम 109(1), 351(2), 352 भारतीय हत्यार कायदा कलम 425, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर तलवारधारी इसमाचा गुन्हेशोध पथकाचे अंमलदार यांनी शोध घेतला असता पोलीस शिपाई 2245 गणेश बोरनारे यांना गुप्त बातमीदाराने माहिती दिली की सदर इसम हा बजरंगवाडी येथे आहे. त्यावरून गुन्हेशोध पथकाचे अंमलदार यांनी बजरंगवाडी परिसरात सापळा रचून सदर इसमास ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव मदन लक्ष्मण सोमवंशी, वय 38 वर्ष, राहणार साईबाबा मंदिराजवळ बजरंगवाडी नाशिक, त्यास ताब्यात घेऊन काल मध्यरात्री अटक करण्यात आली असून त्यास माननीय न्यायालयाने दिनांक 13/11/2025 रोजी पावेतो पोलीस कोठडी रिमांड दिली आहे. मुंबईनाका पोलिसांनी तात्काळ कारवाई करून तलवारधारी आरोपीचा शोध घेऊन अटक केल्याने बोधलेनगर परिसरातून नाशिक पोलिसांचं कौतुक होत आहे.
सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री किरणकुमार चव्हाण सो, माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ 1 माननीय श्रीमती मोनिका राऊत, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग श्री सुधाकर सुरडकर सो यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईनाका पोलीस स्टेशन नाशिक शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विश्वास पाटील सो तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे श्री सुधीर पाटील सो यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक समद बेग, पोलीस हवालदार वाहक 637 देविदास गाडवे, पोलीस शिपाई 2062 दीपक जगदाळे, पोलीस शिपाई 2245 गणेश बोरणारे, पोलीस शिपाई 2284 आकाश सोनवणे, पोलीस शिपाई 2290 विशाल पाठक, पोलीस शिपाई 1927 श्रीकांत करपे, पोलीस शिपाई 2364 जुबेर सय्यद यांनी केली आहे.